भाजप आणि महायुतीला टेन्शन, आणखी एका नेत्याने घेतली शरद पवार यांची भेट. माढा लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून धैर्यशील मोहिते पाटील यांना उमेदवारी जाहीर केल्याने भाजपसह महायुतीची डोकेदुखी चांगलीच वाढली आहे. अशातच माण खटावचे भाजप आमदार जयकुमार गोरे यांचे बंधू शिवसेनेचे शेखर गोरे यांनी बारामतीमध्ये शरद पवार यांची भेट घेतल्याने राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. लोकसभा निवडणूक सुरू झाल्यापासून माढा मतदारसंघात रोज नव्या घडामोडी घडत आहेत. मोहिते पाटील यांनी भाजपला राम राम ठोकत शरद पवार यांच्या पक्षात प्रवेश केल्याने तर मोठी कलाटणी मिळाली आहे. त्यात उत्तम जानकर यांचे तळ्यात मळ्यात सुरू झाले. अजित पवार गटाचे रामराजे निंबाळकर भाजपावर नाराज असताना त्यांचे बंधू रघुवीर राजे हे मोहिते पाटील यांना जाऊन मिळाले आहेत. आता तर भाजपचे आमदार जयकुमार गोरे यांचे बंधू शेखर गोरे यांनी शरद पवार यांची भेट घेतली आहे. माढा मतदारसंघात भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर विरुद्ध नुकतेच शरद पवारांच्या गोटात गेलेले धैर्यशील मोहिते पाटील यांच्यामध्ये थेट लढत होणार आहे. एकीकडे मोहिते पाटील कुटुंबासह फलटणचे रामराजे निंबाळकरही रणजित निंबाळकरांना विरोध करण्याची शक्यता असतानाच माण खटाव तालुक्यातही भाजपची डोकेदुखी वाढण्याची चिन्हे दिसत आहेत. महायुतीचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांचे निकटवर्तीय आणि भाजपचे आमदार जयकुमार गोरे यांचे बंधू शेखर गोरे यांनी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांची भेट घेतल्याने राजकीय वर्तुळात चर्चा रंगल्या आहेत. रात्री उशिरा बारामतीमध्ये शेखर गोरे आणि शरद पवार यांच्यामध्ये एक तास चर्चा झाली. या भेटीवेळी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते रामराजे नाईक निंबाळकर यांचे बंधू रघुनाथ राजे देखील उपस्थित होते. दरम्यान माण खटाव तालुक्यात गेल्या अनेक वर्षांपासून गोरे बंधूंमध्ये संघर्ष पाहायला मिळत आहे. माण खटाव विधानसभेत शेखर गोरे यांचे आमदार जयकुमार गोरे यांना तगडे आव्हान आहे. जयकुमार गोरेप्रमाणेच शेखर गोरेंचीही या मतदारसंघात मोठी ताकद आहे. त्यामुळे माढ्यात शेखर गोरेंची भूमिका निर्णायक ठरणार आहे. माढ्याचे गणित जुळवणे हे महायुतीसाठी मात्र एक टेन्शन बनले आहे. मोहिते पाटील यांनी भाजपाला सोडले, उत्तम जानकर यांनी वेगळेच गणित मांडले, रामराजे यांनी तर सरळ सरळ सुनावले. त्यांचे बंधू मोहिते पाटील यांच्या मागे उभे राहिले आणि आता भाजप आमदार जयकुमार गोरे यांचे बंधू शरद पवार यांना भेटले. एकंदर माढा मतदारसंघात आता भाजपची अर्थात महायुतीची डोकेदुखी निश्चित वाढली आहे.
आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ता करा, बेल आयकॉन क्लिक करा, जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.